सोलापूर येथे अल्पावधीत नावाजलेले जनक्रांती न्यूज चॅनलला शुक्रवारी सायंकाळी मेट्रोकास्ट केबलचे सर्वेसर्वा Nagesh Chhabria यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळेस त्यांच्यासोबत मेट्रोकास्ट केबलचे जनरल मॅनेजर संतोष पर्वतराव हेही उपस्थित होते. यावेळी जनक्रांती न्यूज चॅनलचे सर्वेसर्वा विनोद अण्णा गायकवाड यांनी Nagesh Chhabria यांचा जनक्रांती न्यूज चॅनलतर्फे सत्कार केला. यावेळी जनक्रांतीचा सर्व स्टाफ उपस्थित होता. तसेच यावेळेस पॉवर लिफ्टिंगमध्ये दुबई येथे चॅम्पियनशिपसाठी निवड झालेले अखलाक बोरोटी हे ट्रेनर तौफिक सर यांच्यासोबत उपस्थित होते. त्यांचाही सत्कार Nagesh Chhabria यांच्याकडून करण्यात आला. यावेळी अखलाक बोरोटी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
माझं नाव अखलाक बाबुलाल बोरोटी. मी मेट्रोकास्ट कंपनीमध्ये केबल वसुली करतो आहे. तर या क्षेत्रात काम करत असताना मला तौफिक सर भेटले. त्यांच्यातर्फे मी डिस्ट्रिक्ट लेवलमध्ये एक तीन चार कॉम्पिटिशन खेळलो. त्या कॉम्पिटिशनमधून माझं सिलेक्शन स्टेट लेवलला झाला. स्टेट लेवलला मी मुंबईमध्ये गोल्ड मेडल प्राप्त केलो. तिथून माझं सिलेक्शन नॅशनलला झाला. नॅशनल मी राजस्थानमध्ये खेळलो. गेल्या ऑक्टोबर महिन्यात मी नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड मेडलिस्ट आहे. तिथून माझं सिलेक्शन एशिया चॅम्पियनशिपसाठी गोव्याला झालं. हे गेल्या एक दोन तीन डिसेंबरला मी गोव्यामध्ये एशिया चॅम्पियनशिपमध्ये दोन गोल्ड मेडल प्राप्त केलो पॉवर लिफ्टिंगमध्ये.
पुढचं लक्ष काय असेल?
त्या त्याच्यात <clears throat> मला स्ट्रॉंग मॅन ऑफ एशियासुद्धा मलाच भेटला. आता माझं लक्ष आहे वर्ल्ड चॅम्पियनशिप दुबईमध्ये जे होणार आहे वर्ल्ड चॅम्पियनशिप, त्याच्यात मी यश प्राप्त करणे माझं लक्ष राहणार.
कधी येते स्पर्धा दुबईमध्ये?
ते या दोन हजार पंचवीस डिसेंबरपर्यंत आहे.
आणि त्याची तयारी काय चालू आहे सध्याला?
त्याची तयारी सध्याला आमचे सर तौफिक सर आहेत माझ्यासोबत, त्यांनी मला खूप मार्गदर्शन करत आहेत. तसेच आमच्या कंपनीचे नागेश सरसुद्धा आज माझा त्यांच्या हस्ते माझा सत्कार झाला आहे. माझ्यासाठी खूप मोठं एक सौभाग्य माझं की त्यांच्या हस्ते माझा सत्कार झाला.
नाही नाही
आणि thanks विनोद अण्णा सरसुद्धा आज मला भेटले, त्यांच्यासुद्धा आभारी आहे.
आम्ही मेट्रोकास्ट नेटवर्कतर्फे याला आणि एकदा कॉंग्रॅच्युलेशन्स देतो आणि कंपनीतर्फे, आमच्या टीमतर्फे काही मदत असणार ते हंड्रेड पर्सेंट त्याला करणार.
Thank you sir. Thank you sir.
आणि ह्यांनी आमच्या कंपनीला प्रसिद्धी दिली आणि असंच आम्हाला प्राऊड केले.
Yes,
असं पूर्ण सोलापूर जिल्हा महाराष्ट्रासाठी यांनी प्रसिद्धी दिलेली आहे, नाव केलेलं आहे. असंच करत जावं. आमची शुभेच्छा त्यांच्याशी कायम राहणार आणि आपली मदतही त्यांना कायम राहणार.
thank you sir.
Best of luck.
Thank you, thank you very much sir. Thank you.
विनोद गायकवाड यांनी Jan Kranti News यांनी स्टार्ट केलेले आहे. त्यांनी फार पॅशनेट केबल व्यावसायिक आहेत. त्यांना सोलापूर सबस्क्रायबर्सला, कस्टमर्सला एकदम बिंदास न्यूज देणार आणि जे खरं आहे ती न्यूज त्यांनी सगळ्या कस्टमर्सला, व्ह्युअर्सला पोचवणार. मी माझ्यातर्फे यांना शुभेच्छा देतो, बेस्ट ऑफ लक देतो की त्यांनी ह्यांनी फर्स्ट क्लास हे न्यूज करावे आणि सगळ्या कस्टमर्सला फास्टेस्ट फास्ट आणि बेस्ट न्यूज पोचवायचे. Congratulations Vinod, best of luck.